मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे आपण गेल्या 10-12 दिवसात एक व्हिडिओ बनवला होता की धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार. त्याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावाच लागेल. तेच आज कुठेतरी खरं झालंय. आज धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. <clears throat> Santosh Deshmukh हत्याकांडाचं बूट हे धनंजय मुंडे यांच्या मानकुटीवर बसलेलं आहे आणि ते उतरता उतरत नाही, ते अगदी डोक्यात शिरलेलं आहे असं म्हणता येईल. त्यातच आज देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. काल <clears throat> Santosh Deshmukh हत्येतले काही फोटो व्हायरल झाले होते. हे फोटो पाहून महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केली होती. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो. तर चला, <clears throat> सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चा सुरुवात करू. डिसेंबर महिन्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. ही हत्या एवढी क्रूर पद्धतीनं झाली होती की संतोष देशमुख यांच्या शरीरातून तब्बल 2.5 लिटर रक्त हे साकळलेलं काढण्यात आलं होतं. त्यांना हाल हाल करून मारण्यात आलं होतं. पाणी मागितलं तर तोंडात मुतले होते हे राक्षस. त्याचबरोबर त्यांची जीभ छाटली होती, डोळ्यात ऍसिड टाकलं होतं. अंगावरचा एकही भाग असा शिल्लक ठेवला नव्हता की त्या भागाला मारहाण केली नसेल. अशा क्रूर पद्धतीनं वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडाचे जे साथीदार आहेत त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली होती. सुदर्शन चाटे असेल किंवा अजून तो गोले असेल, भंगळे असेल, ह्या सर्वांनी मिळून संतोष देशमुख यांची हत्या केली होती. ही हत्या एवढी गंभीर पद्धतीने <clears throat> झाली, लोकांनी घेतली. बीड जिल्ह्यामध्ये जे 6 आमदार आहेत त्यापैकी 5 आमदार हे धनंजय मुंडे यांच्या विरोधात होते. त्यातच सुरेश धस आष्टीचे आमदार, तसंच संदीप भैया क्षीरसागर, प्रकाश सोळंके अशा अनेक आमदारांनी हा प्रश्न विधानसभेत देखील लावून धरला. जितेंद्र आव्हाड यांनी तर सगळी कहाणी सांगितली होती की कशा पद्धतीनं मारहाण झाली, कसं मारलं. त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सदर प्रकरणाची चौकशी लावली होती. त्यानंतर बीडचे SP देखील बदलले होते. नवनीत कामत म्हणून नवीन SP आले होते. त्यांनी सदर प्रकरणाची चौकशी सुरू केली. त्यातच SIT नेमली, CID नेमली आणि पोलीस पथक अशा 3-3 विभागामार्फत चौकशी सुरू होती. या <clears throat> प्रकरणामध्ये 7 आरोपींना मोका लागला होता, तर वाल्मिक कराडला देखील खंडणी प्रकरणामध्ये मोका लागला होता. म्हणजे 6 डिसेंबरला खंडणीचं प्रकरण घडलं, 9 डिसेंबरला अपहरण झाला आणि खून झाला. परंतु ह्याच्यातून <clears throat> एकच बाकी राहतं की या पोलीस स्टेशनचा जो तिथला PI होता तो महाजन म्हणून आणि पाटील म्हणून, ह्या दोघांना देखील त्या गोष्टीमध्ये सहारोपी केलं पाहिजे. ती जी हत्या घडलेली आहे ही हत्या शांत डोक्याने आणि नियोजन पद्धतीनं घडलेली आहे. नियोजन पद्धतीनं केलेला खून होता हा. त्यामुळं त्या ठिकाणचा जो पोलीस निरीक्षक आहे पाटील आणि महाजन म्हणून, या दोघांना देखील सदर घटनेमध्ये सहआरोपी केला पाहिजे. फक्त धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन चालणार नाही तर, किंवा वाल्मिक कराड याला मोका लावून चालणार नाही, तर या पोलिसांना देखील मोक्या अंतर्गत कारवाईला सामोरं नेलं पाहिजे, मोका दाखल केला पाहिजे, त्यांना देखील त्या खुनात आरोपी केलं पाहिजे. तेव्हाच संतोष देशमुख <clears throat> यांना न्याय मिळालं असं म्हणता येईल. म्हणजे सगळ्या घटनेला पोलीसच जबाबदार असतो. गुन्हेगार निर्माण करतो कोण? पोलीसच निर्माण करतो. तर त्या पोलिसांनाच याच्यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे आणि त्यांना देखील फासावरती लटकवलं पाहिजे, तरच इतर पोलीस असा गुन्हा पाहिला तर गंभीर होतील. तर <clears throat> सदर प्रकरणी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा म्हणून अंजली दमानिया असतील किंवा अनेक असे राजकीय नेते असतील यांनी रान उठवलं होतं. आणि त्याचाच <clears throat> परिचय म्हणजे विधानसभेचे अधिवेशन आता सुरू झालेले आहे. या अधिवेशनापूर्वीच विरोधकांनी पायऱ्यावर बसून आंदोलन केलं होतं, धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, वाणिक कोकाटे यांनी राजीनामा द्यावा. परंतु त्यातले त्या धनंजय मुंडे यांच्याबाबत आक्रमकता अशी लोकांची पाहायला मिळाली आणि <clears throat> त्यातच याच आक्रमकते मुळे धनंजय मुंडे यांना आज राजीनामा द्यावा लागला. आणि <clears throat> धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या जबाबदारीवरती राजीनामा दिला नसून धनंजय मुंडे यांनी सांगितलं की वाल्मिक कराड याची जी हत्या झाली ही हत्या बघून मी व्यथित झालो आणि मी माझ्या पदाचा राजीनामा देतो असं सांगितलं. परंतु <clears throat> धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आणि तो आज स्वीकारला देखील. परंतु अशा घटनांमध्ये जे काय कुठल्या ज्या पोलीस स्टेशनला घटना घडेल, अशी खुनाची घटना घडली तर त्या पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक देखील सदर घटनेमध्ये आरोपी केला पाहिजे, तरच खुनाचं सत्र हे महाराष्ट्रामधलं थांबेल. तर आज एवढंच. कॅमेरामन <clears throat> किरण समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.